सोलापूर शहरातील खेळाडूंसाठी रूपाभवानी मंदिराजवळ पुणे रोडलगत पर्ल गार्डनजवळील सुधारित विकास योजना आराखडा आरक्षण क्रमांक 3 आणि 4 असून 6 एकर पालिकेच्या मालकीच्या आरक्षित जागेवर अद्ययावत सोयीसुविधांनी उपलब्ध असलेले क्रीडांगण खेळाडू आणि नागरिकांसाठी विकसित होणार असून याची पाहणी आमदार देशमुख यांनी पालिकेच्या अधिकाऱ्यांसमवेत केली. बुधवारी सकाळी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार, माजी सभागृह नेता संजय कोळी, प्रभारी नगर अभियंता सारिका अकुलवार, मनपा क्रीडा अधिकारी भूषण जाधव, देविदास चेळेकर, प्रसाद कुलकर्णी, राहुल शाबादे, केदार बिराजदार, अविनाश बिडवे, सिद्धू गुबॅडकर, राजाभाऊ गायकवाड, यादगिरी कोंडा, विजय कोळी, बिष्णूरकर, जोशी आदी या पाहणी दौऱ्यात होते. पुणे मुंबईच्या धर्तीवर अद्ययावत सोयीसुविधांनी उपयुक्त असे क्रीडांगण शहरातील खेळाडूंना राज्यस्तर, राष्ट्रीय स्तराच्या स्पर्धेच्या सरावासाठी बनवण्याच्या सूचना आमदार देशमुखांनी दिल्या. या जागेवर volleyball, kho kho, kabaddi, cricket, swimming pool, football यासह कोचिंग सेंटर उभारण्यासंबंधीची चर्चा झाली. यासाठी लवकरात लवकर DPR तयार करून तो राज्य शासन आणि केंद्रीय खेल मंत्रालयाकडे पाठवण्याची सूचना आमदार देशमुखांनी दिली. महानगरपालिकेच्या वतीने लवकरात लवकर कागदपत्रांची पूर्तता करून शहरातील खेळाडू आणि नागरिकांच्या दृष्टिकोनातून चांगले मैदान तयार करण्यासाठी गरज पडल्यास पालिकेच्या वतीने निधी उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न करू, असे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी सांगितले. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नातून येत्या काही दिवसात रूपाभवानी मंदिर परिसरात पालिकेच्या जागेवर अद्ययावत असे क्रीडा संकुल उभारण्यात येणार असल्याची माहिती माजी नगरसेवक संजय कोळी यांनी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.